बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देण्याला तीव्र विरोध. आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. रवींद्र वळवी. मराठा समाजाप्रमाणे बंजारा, वंजारी, लमाण आणि लंबाडी यांसारख्या जातींना अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या संभाव्य मागणीला आदिवासी समाजाने तीव्र विरोध केला आहे. या मागणीच्या विरोधात धडगावात आदिवासी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. धडगाव येथे पंचायत समितीपासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात हजारो आदिवासी नागरिक सहभागी झाले होते. मोर्चानंतर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनही करण्यात आले. आदिवासी समाजाच्या शिष्टमंडळाने तहसीलदारांना एक निवेदन दिले, ज्यात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आदिवासी समाजाचा केवळ बंजारा समाजालाच नव्हे, तर कोणत्याही इतर जातीला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याला पूर्णपणे विरोध आहे. बंजारा समाजाकडून मराठा समाजाप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. मात्र या गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख हिंदू जाती शेतकरी असा आहे, आदिवासी म्हणून नाही. एखाद्या राज्यात एखादी जमात अनुसूचित जमातीत असली तरी ती दुसऱ्या राज्यात आपोआप अनुसूचित जमात म्हणून घोषित केली जाऊ शकत नाही, असा कायद्याचा नियम आहे. या नियमाकडे दुर्लक्ष करून राजकीय मागणी केली जात असल्याचा आरोप निवेदनात केला आहे. तेलंगणामध्ये राजकीय दबावामुळे बंजारा जातीला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यात आले, पण तेथील आदिवासी समाजाने त्याला विरोध केला असून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. या मोर्चात माजी मंत्री के.सी. पाडवी, आमदार आमशा पाडवी, गणेश पराडके, सी.के. पाडवी, सीताराम पावरा यांच्यासह अनेक प्रमुख नेते तसेच खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, विजय पराडके, रतन पाडवी यांच्यासारख्या व्यक्ती उपस्थित होत्या. याशिवाय वकील संघ, सरपंच परिषद, सकल आदिवासी समाज आणि इतर सामाजिक संघटनांनी या आंदोलनात सहभाग घेतला. हैदराबाद गॅझेटियर हे 19व्या आणि 20व्या शतकातील हैदराबाद संस्थानाच्या लोकसंख्या आणि सामाजिक रचनेवर आधारित ऐतिहासिक अहवाल आहेत. यात विविध जाती, जमाती आणि त्यांच्या सामाजिक स्थितीची नोंद आहे. मराठा आणि आता बंजारा समाजाकडून आरक्षणासाठी याचा संदर्भ दिला जात आहे, पण यातील नोंदीनुसार बंजारा हे आदिवासी नसल्याचे आदिवासी संघटनांचे म्हणणे आहे.
महाराष्ट्रात जे काय सध्या वातावरण आहे, हैदराबादच्या गॅझेटच्या नावाखाली आणि जसं मराठा आंदोलन झालं, त्या मराठा आंदोलनासाठी गॅझेट, हैदराबादचं गॅझेट काहीतरी आधार घेतल्याने त्यांना ते GR काढतायत, देतायत, दिलं, असं जे चाललंय, त्यात आता नवीन विषय परत आला आहे की हैदराबादच्या गॅझेटमध्ये जे बंजारा समाज आहे, या बंजारा समाजाला खरं म्हणजे मेहेंदू ट्राईब असं म्हटलेलं आहे आणि एका ठिकाणी त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं की शेतकरी जात मग OBC मध्ये असतील तर त्या गॅझेटला आधार धरून ते आदिवासीमध्ये आरक्षण मागण्याचं काही कारण नाही. आणि मी सुरुवातीला माझ्या भाषणामध्ये बोललो तसं 1963 पासून बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे होते. 11 वर्षात ते करू शकले नाही. त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब विरोधी पक्षात नेता होते, सगळ्या केंद्रात त्यांचं सरकार होतं. केंद्र सरकार कधी हा कायदा पास करू शकले असते. राज्यात त्यांचं सरकार आलं होतं, इथला कायदा करून केंद्राकडे तो कायदा पास पाठवून ते हा निर्णय घेऊ शकले असते. पण ते मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतो आपण, आदिवासींचा खरा अभ्यास करणारे, याही पूर्वी इंग्रजांच्या कालावधीमध्ये हिरालाल रसेल या नावाचे जे काही मानववंशशास्त्रज्ञ अँथ्रोपॉलॉजिस्ट होते, त्यांनी आदिवासींची लिस्ट जी आता राज्य घटनेमध्ये 1950ला टाकली, ती 51 पासून अंमलबजावणी सुरू झाली. 1956ला त्याच्यात अमेंडमेंट आली, 76मध्ये अमेंडमेंट आली आणि ती 76च्या अमेंडमेंट जी आली तिथूनच बोगसवाल्यांचा सुरुवात सुरू झाला. आणि मी पुण्यात शिकत असताना मेडिकल कॉलेजला 13-14 ज्या जागा आदिवासींच्या होत्या त्या ठिकाणी 13 बोगस आढळले 80-81मध्ये आणि तिथेच आम्ही पुण्याला विद्यार्थी संघटनेच्या वतीने केस दाखल केली, ती केस आम्ही जिंकलो. आणि त्यानंतर हा सिलसिला सुरूच आहे. विद्यार्थी संघटना असेल आणि सामाजिक संघटना असेल आणि मध्येच मी मंत्री असताना गोंडगोवारी ही केस खूप महत्त्वाची होती. त्या गोंडगोवारीच्या केसमध्ये तत्कालीन सरकारने आणि जज, एक वकील राहिलेला माणूस, समजा आदिवासींसाठी लढणारा माणूस परत जज झाला आणि तो जज म्हणून झाल्यानंतर तो निर्णय घेत असेल तर राज्यघटनेत त्याला परवानगी नाही. एखादी जात जमात आदिवासीमध्ये घ्यायची असेल तर त्याला प्रोसिजर आहे आणि ती महाराष्ट्रातल्या ट्रायबल ॲडव्हायझरी काउन्सिल असेल, TSC असेल, हे त्याला मान्यता दिल्याशिवाय आणि इथे मंजूर करून केंद्राकडे पाठवावं लागतं, केंद्राने तो कायदा करावा लागतो, त्यानंतरच तो कायदा होतो आणि राष्ट्रपतीची सही होते. हे सगळं बाजूला ठेवून कोर्टाच्या जजने निकाल घेतला होता. आणि तुम्हाला हे पण सांगून देईन की मणिपूरमध्ये जी चूक झाली, एका जजने तिथल्या मतई या समाजाला आदिवासीमध्ये टाकलं आणि तिथले जे कुकी समाज आहे तो आदिवासी आहे तो भडकला आणि ते 2 वर्ष पेटलं. ते 2 वर्ष पेटलं, कितीतरी लोकांचा मृत्यू झाला. आदिवासी तिथे लढत होते, आपले पंतप्रधान गेले नाही, आता 2 वर्षानंतर गेले. हा फार मूर्खपणाचा लक्षण आहे. या देशामध्ये आदिवासींना कोणी पाहायला तयार नाही, आदिवासी मरतो तेच मरतो. आणि एक नक्की आहे, आज आम्ही धडगावचे सगळे कुठल्या पक्षाचे सगळे नेते एकत्र आलो. मला म्हणजे कौतुक वाटतं धडगावचं की पूर्ण राज्यात जे घडलं नाही ते धडगावने आज करून दाखवलं. धडगावच्या सगळ्या नेत्यांनी, जसे विजय पराडकेजी असतील, धनसिंग पाटील असतील, आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, आम्ही सगळे पक्षविरहित असे हा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सगळे निर्णय घेतले गेले, चांगलं निवेदन तयार झालंय, तहसीलदारांना दिलंय, ते राज्य सरकारला आम्ही जे पाठवलंय त्याच्यावर त्यांनी अंमलबजावणी करावी. आणि याच्या पुढे आदिवासींचं घुसखोरीचा विषय येताच कामा नये आणि जो तो याच्यात येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आमच्याकडे राज्यघटना आहे. पूर्वी झालं ते झालं, 2 लाखाच्या जवळपास कर्मचारी बोगस आहे आणि अगदी लाखोने काय म्हणतो हजारोने डॉक्टर इंजिनियर झालेत, MD होऊन बाहेर पडलेत. आम्ही ते पाहत राहिलो. आदिवासी समाज जागृत नाही. आजही आम्ही मोर्चा काढताना लोक रस्त्यावरनं पाहतात, पण या मोर्चामध्ये ते सामील होऊ शकत नाही. मी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं, म्हटलं त्यांचं अज्ञान आहे, त्यांनाही समजावं सांगावं लागेल. परंतु आम्ही मात्र जे लोकप्रतिनिधी आहोत, आमदार खासदार जे आता आहेत तेही आणि पूर्वीचेही, आम्ही आतापर्यंत न्यायालयीन लढाई लढलो आहे, राजकीय स्तरावर लढाई लढलो आहे आणि ह्या लढाया चालू राहणार. परंतु बोगसांच्या बाजूने जोही पुढे येईल, तो किती मोठा माणूस असेल, मुख्यमंत्री असो का कोणी असो, त्याच्याबरोबर लढायला आदिवासी सक्षम झालाय. आदिवासी लढणार आणि राज्यघटना आमच्या पाठीशी आहे, याचं सगळ्यात मोठं उदाहरण आज धडगावने दाखवून दिलं.